आता बातम्या पाहूयात विस्ताराने. शिवसेनेला महायुतीचा संयोजक पद हवं आहे. मुख्यमंत्री पदाच्या मागणीवर भाजपा कायम आहे. लवकरच आता Mahayuti या संदर्भात घोषणा करणार आहे. मुख्यमंत्री कोण होणार या संदर्भात आता लवकरच माहिती पडणार आहे. मुख्यमंत्री पदाच्या मागणीवरती भाजपा कायम आहे, तर शिवसेना संयोजक पदासाठी मागणी करताना पाहायला मिळत आहेत. तर उपमुख्यमंत्री पदासाठी श्रीकांत शिंदेंच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. महायुतीतील तिन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये विविध मुद्द्यांवरती चर्चा होणार आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या प्रचंड मोठ्या विजयानंतर महायुतीचा मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
राजीनामा देणं ही प्रोसिजर आहे. त्या प्रोसिजरप्रमाणे मंत्रिमंडळ आज बरखास्त झालेलं आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून eknath shinde साहेब काम करतायत. तिन्ही नेते मंडळी एकत्र बसतील आणि योग्य तो निर्णय लवकरात लवकर घेतील. पण शिवसैनिकाच्या मनात आपलाच नेता मोठा व्हावा हे असणार आहे ना, तसं भाजपाच्या लोकांच्या मनात त्यांचा नेता मोठा व्हावा आहे. त्याच्यामुळे कुठेही याच्यामध्ये मतभेद नाही आहेत. तीन तिघेही लोक एकत्र बसतील आणि निर्णय घेतील.
नाही नाही, असे असे लॉबिंग असे आपसामध्ये devendra fadnavis साहेबांची किंवा eknath shinde साहेबांची त्यांची एवढी मजबूत पकड आहे, त्यांच्यासाठी एकमेकासाठी लॉबिंग करण्यासाठी आमच्यासारख्याची गरज नाही. म्हणून असं कुणी आमदार जाऊन लॉबिंग करेल, आमदार जाऊन सांगेल, सह्याचं निवेदन देईल, असं थोडं चालतं राजकारणामध्ये. हे वरिष्ठ नेतृत्व पातळीवरचं राजकारण आहे, वरिष्ठ पातळीवर निर्णय होत असतात आणि म्हणून कोणी कुणाला भेटलं म्हणून त्याचं लॉबिंग हा अर्थ घेऊ नका.
आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, या ठिकाणी आपण पाहतोय भाजपाचं संख्याबळ जास्त आहे. भाजपाकडून आता मुख्यमंत्री होण्याची चिन्ह जास्त स्पष्ट होताना पाहायला मिळत आहेत. यावेळेस आता मुख्यमंत्री पद हे शिवसेनेला मिळणार नाही हे कुठेतरी आता या ठिकाणी स्पष्ट होत असताना शिवसेनेला आता या ठिकाणी संयोजक पद महायुतीचं हवं आहे अशी मागणी या ठिकाणी होतीये.
अगदी बरोबर आहे. खरं तर वेगवेगळ्या चर्चा ज्या आहेत त्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहेत. एकीकडे खरं तर केंद्रामध्ये जे eknath shinde जे आहेत ते देखील जाऊ शकतात, केंद्रामध्ये देखील त्यांना मंत्रिपद मिळू शकतं, ही चर्चा देखील कालपर्यंत सुरू होती. आणि आता महायुतीचं संयोजक पद जे आहे ते एकनाथ शिंदेंकडे राहू शकतं आणि उपमुख्यमंत्री म्हणून श्रीकांत शिंदे यांच्या नावावरती जे आहे ते एकनाथ शिंदेकडून पर्याय दिला जाऊ शकतो, अशा प्रकारची चर्चा देखील रंगती आहे. कदाचित ही सगळी चर्चा या महायुतीमध्ये अंतिम टप्प्यामध्ये आली असू शकते आणि त्यामुळेच या सगळ्या चर्चा जे आहेत त्या राजकीय वर्तुळामध्ये पाहायला मिळत आहेत. खरं तर बहात्तर तास उलटून गेलेत जवळपास, राज्याने नवीन सरकार देऊन आणि भक्कम सरकार देऊन तरी देखील मुख्यमंत्री पदाचा तिढा जो आहे तो महायुतीच्या गोटातून संपता संपत नाहीये. नेत्यांच्या दिल्लीवारी ज्या आहेत त्या सातत्याने सुरू आहेत. मुंबईमध्ये मोठमोठ्या हॉटेल्समध्ये या सगळ्या बाबत जी आहे ती खलबतं केली जात आहेत, परंतु अद्याप मुख्यमंत्री पदाचा चेहरा जो आहे तो ठरत नाहीये. परंतु जवळपास भाजपकडे मुख्यमंत्रीपद राहील अशा प्रकारचा जो आहे तो अंतिम टप्प्यामध्ये चर्चांचा सगळा प्रस्ताव जो आहे तो पाहायला मिळतोय. कारण का काल तिन्ही नेत्यांमध्ये बैठक झाली आणि तिन्ही नेत्यांमधल्या बैठकीनंतर त्याचा तपशील जो आहे तो केंद्राकडे जाणार आहे आणि केंद्रातून मान्यता दिल्यानंतर नेमकं मुख्यमंत्री कोण, उपमुख्यमंत्री कोण आणि खरंच महायुतीचं संयोजक पद जे आहे ते एकनाथ शिंदेना दिलं जात आहे का, अशा प्रकारचं पद निर्माण करून एकनाथ शिंदेना महायुतीचं संयोजक पदही बसवलं जात आहे का आणि उपमुख्यमंत्री म्हणून श्रीकांत शिंदे जे की एकनाथ शिंदेंचे चिरंजीव आहेत त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे.
हम्म
कारण का आता eknath shinde मागील अडीच वर्ष मुख्यमंत्री होते, ते आता उपमुख्यमंत्री पद लगेच घेणार नाहीत. त्यामुळे उपमुख्यमंत्री म्हणून शिवसेनेकडून श्रीकांत शिंदेंच्या नावावरती जवळपास चर्चा अंतिम टप्प्यामध्ये आली असल्याची माहिती मिळते. त्यामुळे अवघ्या काही तासांमध्ये समजेल राज्याच्या राजकारणामध्ये काय घडामोडी घडतात आणि या घडामोडीच्या अंती मुख्यमंत्रीपदी कोण, भाजपचा नेता असेल की शिवसेनाचा की ajit pawar मुख्यमंत्री म्हणून पाहायला मिळतील, हे सगळं धक्कातंत्र असू शकतं.
जी
कदाचित भाजपची ही स्टाईल स्टाईल आहे की धक्कातंत्र द्यायचं, त्या अनुषंगाने देखील हालचाली ज्या आहेत.
जी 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 रोहन, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.